सांगलीच्या आखाड्यात उतरलेले भाजपचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्या विरोधात मिरजेतील काही माजी नगरसेवकांनी केलेला उठाव म्हणजे पेल्यातील वादळच ठरण्याची चिन्हे असल्याचे सांगलीत झालेल्या शक्ती प्रदर्शनावेळी दिसून आले. मिरज पॅटर्न म्हणून मिरजेतील भाजपच्या काही माजी नगरसेवकांनी गेल्या दहा वर्षात भाजपच्या खासदारांनी मिरजेसाठी काही विकास कामे केली नसल्याचा आक्षेप घेत सवती चूल मांडत पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या समोरच आम्ही विशाल पाटील यांचेच काम करणार असल्याचं सांगत विधानसभेसाठी मात्र भाऊ आम्ही तुमच्यासोबतच राहू म्हणत उठावाचा प्रयत्न केला. मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या उठावाला कोणतेही महत्त्व न देता उरलेल्या पक्षाच्या नगरसेवकांसोबत मित्रपक्षांना सोबत घेत मिरज पॅटर्नचा डाव मोडीत काढण्याचा प्रयत्न केलाय. मिरज पॅटर्न म्हणून महापालिकेच्या राजकारणात गेली दहा वर्षाहून अधिक काळ सत्तेची गणितं मांडली जातात. ज्या ज्यावेळी सत्तेची खुर्ची मिळवण्याचा प्रसंग येतो त्या त्यावेळी पक्षीय ध्येय धोरणे बाजूला ठेवून केवळ मिरजकर म्हणून एकत्र येण्याचा पायंडा दिसून आला आहे. याच धर्तीवर माजी सभापती सुरेश आवटी यांनी काही सहकारी माजी नगरसेवकांना सोबत घेऊन खासदारकीच्या निवडणुकीत सवता सुभा मांडण्याचा प्रयत्न केला. यामध्ये माजी महापौर आनंदा देवमाने, माजी सभापती निरंजन आवटी, संदीप आवटी हे दोन बंधू आणि शिवाजी दुर्वे या माजी नगरसेवकांचा समावेश आहे. राष्ट्रवादीतून बाहेर पडलेल्या एका माजी महापौरांसह काँग्रेसच्या माजी नगरसेवकांसोबत सवता सुभा मांडत असताना विद्यमान खासदारांना विरोध आणि विशाल पाटील यांना पाठिंबा अशी राजकीय डावपेचाची रचना करण्यात आली आहे.
यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा बारा किंवा एक्क्याण्णव सेहेचाळीस छप्पन्न अकरा बारा. अधिक.